बिरदेवची चित्तर कथा. कोल्हापूर जिल्ह्यातील यमगे गावच्या बिरदेव ढोणे यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत 551 रँक पटकावून आयपीएस पदाला गवसणी घातली आहे. एका मेंढपाळाच्या पोरानं मेहनतीच्या जोरावर यश मिळवत तमाम तरुणाईला प्रेरणा दिली आहे. नुकताच यूपीएससी सिव्हिल सर्व्हिस परीक्षेचा निकाल लागला. देशभरातून लाखो मुलांनी सर्वस्व पणाला लावलेल्या या परीक्षेत जेमतेम हजारभर विद्यार्थ्यांनी यशाला कमान घातली. कुणी आयएएस तर कुणी आयपीएस तर कुणी इतर पदे मेरिटनुसार पटकावली. यातच बिरदेव डोणे 551व्या क्रमांकाने परीक्षा उत्तीर्ण झाला आणि आयपीएस पदाला त्याने गवसणी घातली. बिरदेव कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील एका मेंढपाळाचा मुलगा. जात्याच हुशार, पण घरची परिस्थिती नाजूक. जळोची गावातील डॉक्टर राजेंद्र चोपडे यांचा पुतण्या प्रांजल चोपडे हे केपला 2 वर्षे ज्युनियर, सिव्हिल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी. मुले बिरदेवची चेष्टा करायची. प्रांजल चोपडे यांनी अवतार पाहूनच ओळखले, हा आपल्यापैकी म्हणजे धनगर जातीचा असणार आणि नाव विचारल्यावर नावावरून खात्रीच झाली. बिरदेवलाही पुण्यासारख्या ठिकाणी कुणीतरी आपलं भेटलं ह्याचं हायसं वाटलं. सिनियर्सचा त्रास कमी होण्यासाठी बिरदेव प्रांजल यांना चिकटून राहू लागला. दोघांची चांगली गट्टी झाली. प्रांजल यांनी इंजिनिअरिंग झाल्यानंतर वर्षभर नोकरी केली आणि केंद्रीय स्पर्धा परीक्षेचा मार्ग निवडला. पुढे बिरदेव ही सिव्हिल इंजिनियर झाला आणि त्यानेही स्पर्धा परीक्षेच्या मार्गाने जाण्याचे ठरवले. नोकरीच्या मागे न लागता बिरदेव ह्या परीक्षेच्या बेभरवशी आणि खडतर मार्गावरून चालू लागला. या कठीण प्रवासात सीओईपी मध्येच शिकणाऱ्या अक्षय सोलनकर याचीही बिरदेवला वेळोवेळी सगळ्या प्रकारची मदत झाली. प्रांजल चोपडे हे 2 वर्षांपूर्वी यूपीएससी अंतर्गत फॉरेस्ट ऑफिसर म्हणून सिलेक्ट झाले. बिरदेवचा यशाचा शोध चालूच होता. तो आज संपला. आज दुपारी यूपीएससीचा निकाल आला. प्रांजल चोपडे यांनी यादीत बिरदेवचे नाव शोधले. 551व्या क्रमांकावर बिरदेवचे नाव दिसल्यावर बिरदेवला बातमी देण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी फोन लावला. तर बिरदेव भर उन्हात मेंढरे चरायला घेऊन माळावर गेलेला. तू का मेंढरे घेऊन गेलास विचारले असता वडील आजारी असल्याने मीच सध्या मेंढरे घेऊन जातोय, बिरदेव उत्तरला. बिरदेवच्या वडिलांचे किडनीच्या मुतखड्याचे ऑपरेशन 2 महिन्यापूर्वी झालेले. पैशाची ओढाताण असल्याने बिरदेवने प्रशिक्षण चालू असलेल्या प्रांजल आणि दुसरा कोल्हापूरचाच मित्र आशिष पाटील IAS या दोघांना मदतीसाठी फोन केला होता. आशिषची कोल्हापूरचा असल्यामुळे त्याच्या ओळखीने तेथील खाजगी मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलला ऑपरेशनची सोय केली होती. ऑपरेशन झाले, पण काहीतरी कॉम्प्लिकेशन झाले, बिरदेवच्या भाषेत ऑपरेशन बिघडले. तर वडील आजारी असल्याने आमचा हा आयपीएस निकाल लागला त्या दिवशी, त्यामुळे मेंढरे घेऊन माळावर चारत होता. असा हा बिरदेवचा आयपीएस पर्यंतचा प्रवास. जाता जाता बिरदेवचा एक किस्सा सांगितला पाहिजे. दुष्काळात 13वा महिना तसा बिरदेवचा मोबाईल काही दिवसांपूर्वी पुण्यात हरवला. बिरदेव पोलीस तक्रार द्यावी म्हणून पोलिसात गेला. पोलिसांनी तक्रार घ्यायला टाळाटाळ केली. बिरदेवने प्रशिक्षणाला गेलेल्या मित्रांच्या मदतीने पोलीस तक्रार नोंदवली. तक्रार घ्यायलाच टाळाटाळ करणाऱ्या पोलिसांनी तक्रार घेतली, पण अजून फोन काही सापडला नाही. बिरदेव अधूनमधून फोन सापडला का विचारायला पोलीस स्टेशनला जात होता, तेव्हा तपास चालू आहे, सापडला की कळवू हे ठराविक साच्याचे उत्तर बिरदेवला मिळत होते. हाच बिरदेव आज भारतीय पोलीस सेवेच्या सर्वात उच्च पदासाठी निवडला गेला आहे. स्वतः भोगलेल्या हालअपेष्टा आणि उपेक्षा आणि उपसलेले कष्ट यांची जाणीव ठेवून तो देशसेवा करेल याबाबत मनात तिळमात्र शंका नाही.
पूर्णविराम. बिरदेव, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आपल्या हातून समाजाची सेवा घडो हीच सदिच्छा.